नमस्कार मंडळी, मी Sam Kule, Sam Safarnama Vlog YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत करतो. मंडळी कसे आहात? बऱ्याच काळजी घ्या. म्हणजे आजचा आपला काही ब्लॉग होणार नाही आहे, आपला एक जनरल जनरल व्हिडिओ होणार आहे. मग थोडक्यात तुमच्यासोबत मी गप्पा टप्पा मारणार आहे. एकंदर माझा प्रवास यूट्यूबबद्दल तुमच्यासोबत शेअर करणार आहे. थोडंसं म्हणजे आपण मागे वळूया. खरं हे यूट्यूब चॅनल चालू करायचं म्हणजे माझ्या डोक्यामध्ये असं काही नव्हतं स्पेसिफिक की ब्लॉगिंग यूट्यूब चॅनल चालू करावं किंवा काय. माझ्या डोक्यामध्ये होतं एक थॉट की काहीतरी आपल्या यूट्यूबवरती छोटंसं काहीतरी तोडक्या मोडक्या जुन्या आठवणी असाव्या. ते त्याची सुरुवात झाली ती म्हणजे गेल्या लास्ट गणपती बाप्पांच्याच कृपेने सुरुवात झाली. ती म्हणजे पहिली व्हिडिओ टाकली होती मी आपल्या मुंबईमध्ये लालबागच्या राजाची सत्तावीस सप्टेंबर दोन हजार तेवीस साली पहिलीच व्हिडिओ टाकली आणि तिथून एकंदर माझ्या यूट्यूब चॅनलच्या ब्लॉगिंगच्या प्रवासाला सुरुवात झाली. बट त्याच्या अगोदर आहे ना, हा माझा यूट्यूब चॅनल होतं, त्याच्यामध्ये अगोदर शॉर्ट फिल्म्स वगैरे टाकल्या होत्या, पण ते साधारण दोन हजार पंधरा साली चालू केलं होतं. आणि त्याच्यानंतर मग एक सहा महिने त्याच्यात शॉर्ट फिल्म्स टाकल्या, काही व्हिडिओ टाकल्या, त्याच्यानंतर बंद केलं होतं. जवळजवळ त्यावेळेला दीडशे ते दोनशे सबस्क्रायबर होते. त्याच्यानंतर मी बंद केलं होतं. मग मी म्हटलं की चला एकदा पुन्हा एकदा आपण काहीतरी चालू करूया, आपल्या मेमरीज शेअर करूयात, आपल्या लक्षात राहावं यासाठी म्हटलं चला ना आपण यूट्यूबचा आपण एक प्लॅटफॉर्म आहे त्याचा आपण उपयोग करूया. तर मी म्हटलं की चला लालबागच्या राजाची व्हिडिओ टाकतो. तर मी सत्तावीस सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी पहिली लालबागच्या राजाची व्हिडिओ टाकले. मी आणि मित्र आम्ही दोघेजण चा चाललो होतो. तुमच्या जर यूट्यूब चॅनल ओपन केलं त्याच्यामध्ये असेल, मी आणि माझा मित्र रतन दोघेजण चाललो होतो आणि म्हटलं की करूया आपण शूट, प्रयत्न तर करूया. आणि ती व्हिडिओ टाकली आणि त्या व्हिडिओला जवळजवळ छान रिस्पॉन्स आला. म्हणजे त्यावेळेस माझे दीडशे सबस्क्रायबर होते आणि त्या व्हिडिओ एक व्हिडिओ टाकल्यानंतर मला जवळजवळ पन्नास ते साठ सबस्क्रायबर असे अचानक मिळाले आणि व्हिडिओ आवडायला लागला, म्हणजे लोकांपर्यंत कंटेंट तो पोचायला लागला. असं त्यावेळेला म्हणजे रीच थोडीशी कमी होती त्यावेळेला, पण आवडत होते व्हिडिओ. म्हटलं चला ना आपण एक प्रयत्न तरी करूया, आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून काहीतरी वेगळं एंटरटेनमेंट करण्याचं. त्यावेळेला असं डोक्यामध्ये नव्हतं की बाबा यूट्यूब चॅनल केल्याने काय असे बेनिफिट होतात किंवा काय असं. जस्ट आपण म्हटलं की चालू करूया. मग तिथून माझा व्हिडिओ टाकण्याचा प्रवास चालू झाला. मग लालबागचा राजा, मग हळूहळू पुढचे जसे जसे फेस्टिवल येत गेले, मग गणपती आम्ही विसर्जनला गेलो गिरगावला, तिकडचा व्हिडिओ टाकला. मग एकंदर त्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तिकडचा कसा विसर्जन होतं किंवा काय विसर्जन होतं मी टाकायला चालू केलं. आणि त्यावेळेस हे म्हणजे मी शिकत होतो नवीन, पूर्णपणे यूट्यूबसाठी यूट्यूब माझ्यासाठी नवीन होतं. थंबनेल कसं बनवायचं किंवा व्हिडिओ एडिटिंग कशी करायची किंवा काय करायचं हे सगळं त्यावेळेला मी शिकत होतो यूट्यूबमधून. यूट्यूबच्या व्हिडिओ बघायचो आणि त्यांच्या गायडन्सप्रमाणे शिकत होतो. त्यावेळेला मला असं म्हणजे गायडन्स करणारं पण कोण नव्हतं की बाबा हे असं थंबनेल कर किंवा हे असं सेट कर किंवा असं काही अशा व्हिडिओ टाक किंवा या या पद्धतीने व्हिडिओ, असं कोणी असं नव्हतं म्हणजे मदतीला. मी मी आपल्या व्हिडिओ बघायचो, एडिट करायचो आणि एडिट करून टाकायचो. जसं जसं मला समजायला लागलं तसं तसं हळूहळू शिकत.
म्हणजे काय हळूहळू एक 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 स्टेप शिकत गेलो, कामधंदा सांभाळून व्हिडिओ करत गेलो. तसं माझ्यासाठी हे सगळं क्षेत्र नवीनच होतं, त्याच्यामुळे मग कसं करायचं काय करायचं भीती थोडीशी अशी होतीच मनामध्ये. पण एक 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 स्टेप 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 शिकत गेलो. थंबनेल कसं असतं, बाकीच्या गोष्टी कशा असतात, हे सगळ्या हळूहळू शिकत गेलो. त्याच्यानंतर मला पण त्या गोष्टीमध्ये इंटरेस्ट यायला लागला आणि मग मी नवरात्र म्हणा, त्याच्यानंतर पुढे पुढे जसं जसं पुढचे सण येत गेले तसं तसं दहीहंडी किंवा नवरात्री ह्या सगळ्या हळूहळू व्हिडिओ व्हिडिओ टाकत गेलो. माझ्या घरचा एखादा काही कार्यक्रम असेल तर ते माझ्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून टाकत गेलो आणि त्या गोष्टी हळूहळू कंटिन्यू होत गेल्या, लोकांपर्यंत पोचत गेल्या, तिथपर्यंत लोकं पोचायला लागली. आणि माझं मध्यंतरी माझ्या काय कारणास्तव क कामामुळे पण व्हिडिओ थोड्याशा लेट यायच्या. आणि खरी माझी फुल फ्लेक्सने सुरुवात झाली ती मी म्हणजे आपल्या शिमग्याला शिमग्याला मी माझं मुळात माझं गाव कोकणातलं आहे. मी कोकणात दापोली तालुक्यामधील वेर्णे गावचा मी आहे. तर मी माझ्या गावी असं ठरवलं होतं की मी माझ्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपले जे यूट्यूबचे जे व्ह्युअर्स आहेत, जे आपले चॅनल पाहतात, त्यांना मी संपूर्ण कोकणातला शिमगा दाखवण्याचा माझ्या डोक्यामध्ये विचार चालू होता. मी म्हटलं गेलो आणि ती पूर्ण कोमग्या कोकणातील शिमग्याची सिरीज मी पूर्ण टाकली. एक एपिसोड, दोन एपिसोड, तीन एपिसोड. तिथून खरी माझ्या यूट्यूब चॅनलला खरी ग्रो व्हायला सुरुवात झाली. म्हणजे त्या व्हिडिओ टाकल्यानंतर ती त्या व्हिडिओ लोकांपर्यंत पोहोचू लागल्या, सगळ्या लोकांनी छान रिस्पॉन्स दिला. म्हणजे टप्प्याटप्प्याने टप्प्याटप्प्याने व्हिडिओ टाकत होतो हळूहळू. पन्नास शंभर सबस्क्रायबर, शंभरचे दीडशे सबस्क्रायबर, दीडशे दोनशे, असे हळूहळू टप्प्याटप्प्याने टप्प्याटप्प्याने पूर्ण करत होतो. आणि शिमग्यामधल्या सगळ्या व्हिडिओचा छान रिस्पॉन्स मिळाला कोकणात आणि बऱ्याचशा कोकणातल्या व्हिडिओना छान रिस्पॉन्स मिळतो. म्हटलं चला आता कोकणातले शिमगा झाला, आता कसं करायचं, मग कामधंदा सगळा सांभाळून म्हटलं की चला मग आपण थोडक्यात म्हणजे आता कोणताही सण येतो तर मी तिथं जत्रा, तर म्हटलं जत्रेचाही आपण ब्लॉग करू. तर मग मी केळशी जत्रा कवर केली, तर आमच्या गावची जत्रा कवर केली. या जत्रेला पण खूप छान रिस्पॉन्स मिळाला. ते जत्रा झाली, आता म्हटलं पुढचा कार्यक्रम कोणता येतो, तर म्हटलं आता येतोय आपल्या मे महिन्यात. तर मे महिन्यामध्ये कुठले कार्यक्रम असतात, तर ते म्हटलं की त्याच्या पण व्हिडिओ करू. मग मे महिन्यामध्ये संकेतचं लग्न, त्याच्यानंतर आंतरल्याचा कडावचा गणपती, या सगळ्या कोकणातल्या जेवढ्या मला आठ दहा दिवसामध्ये व्हिडिओ करता येईल तेवढ्या केल्या आणि हळूहळू मी टाकत जातो टप्प्याटप्प्याने. आणि तसंच सबस्क्रायबर पण वाढत होते, व्ह्युअर्स पण वाढत होते. हळूहळू टप्प्या टप्प्याटप्प्याने पुढे टाकत होतो. आणि त्याचबरोबर मी ह्या यूट्यूबच्या हळूहळू काही गोष्टी शिकत होतो. अल्गोरिदम कसा असेल, एकंदर प्रवास कसा असेल, यूट्यूबचे थंबनेल कसे, ह्या पण गोष्टी हळूहळू शिकत होतो. यूट्यूब कसं पुढे रिकमेंड करतं या व्हिडिओना, हे सगळं करत होतो. आणि मध्यंतरी तर अशी अक्षरशः काय होतं की सकाळी व्हिडिओ शूट केला का संध्याकाळी मग त्या व्हिडिओ एडिट करून तो पोस्ट करावा लागतो. कारण की गंमत कशी आहे ना मंडळी, कधी कधी असं होतं की व्हिडिओ कसंही करून तो रात्री एडिट करून तो टाकावाच लागतो. तर रात्री आहे ना खूप लेट पण व्हायचं. तर शा म्हणजे रात्री बारा वाजता व्हिडिओ एडिट करायला बसलो तर पहाटे चार चार पाच पाच पण वाजायचे. त्यावेळेला मम्मी किंवा पप्पा वगैरे कोण एखादं उठलं तर तुला कळत नाही का पाच वाजले, तू काय करतो अजून व्हिडिओ एडिटिंग करतो. म्हणजे अक्षरशः खरंच असं आपल्याला वाटतं यूट्यूब चॅनलवरती दहा पंधरा मिनटाची व्हिडिओ, पण ती खूप लेंदी प्रोसेस असते. म्हणजे पहिले तर डोक्यामध्ये हे करा की कोणता कॉन्सेप्ट आहे आपला, टॉपिक शोधा, त्या टॉपिकवरती रिसर्च करा, रिसर्च केल्यानंतर त्या व्हिडिओज बनवा, त्या व्हिडिओ बनवल्यानंतर त्या मर्ज करा, एडिट करा, एडिट झाल्यानंतर त्या प्रॉपर आहेत की नाही ते पहा, मग त्या एडिट झाल्यानंतर मग मग यूट्यूबला पोस्ट करा, यूट्यूबला पोस्ट केल्यानंतर मग त्याच्यावरती व्ह्यू किती येतात ते पहा. म्हणजे ही थोडीशी लेंदी प्रोसेस आहे. म्हणजे एक व्हिडिओ जरी केला तर आपल्याला दोन तीन दिवस लागतात, आणि जर तसं नाही झालं तर मग रात्री व्हिडिओ एडिट करावं लागतं, बारा ते पाचमध्ये वगैरे मी पोस्ट करावं लागतं. म्हणजे तेवढं आपल्याला दिसायला चांगले दिसतात व्हिडिओ, पण त्याच्या पाठीमागे खूप लेंदी प्रोसेस असते आणि बऱ्याच काही टेक्निकली गोष्टी असतात त्या आपल्याला शिकून घ्याव्या लागतात. आपल्याला असं हां ठीक आहे चला दहा मिनिटाची व्हिडिओ चला स्किप करतो, पण नाही, त्या पाठीमागे खूप लेंदी प्रोसेस असते. काही काही गोष्टी असतात त्या यूट्यूबच्या क्रायटेरिया असतात, सगळ्याच आपल्याला बघाव्या लागतात, काय आहेत कशा आहेत, आपल्या <clears throat> जे कंटेंट टाकलं त्याच्यावरती कोणता क्लेम येत नाही ना किंवा काही प्रॉब्लेम नाही ना, सगळ्या गोष्टी अगदी बारकाईने पाहाव्या लागतात. तर त्यावेळेला मी रात्री बारा वाजता एडिट करायला बसलो, पहाटे पाच वाजेपर्यंत एडिट करत होतो. मम्मी बोलते काय तुला कळतंय का, झोप वगैरे घ्यायचं आहे की नाही, की फक्त नुसतं एडिटच करायचं. तेव्हा पण मम्मी माझ्यावरती भडकली होती. त्यात बरेचसे वेळेस असं होतं की मला एडिट करावं लागतं, त्यामुळे मग रात्री एडिट करतो, कारण की बाकीचे आपण कामधंदे सांभाळून सगळं करावं लागतं, त्यामुळे थोडंसं कठीण होतं, तुम्ही समजून घेतायच. म्हणजे असं त्या गोष्टी आहेत की आपल्याला वाटतात की सहज सोप्या आहेत, पण त्या कठीण आहेत. त्याच्यानंतर माझं हळूहळू मी आपण पुन्हा एकदा वळूया. मग मी हळूहळू आपल्या गावच्या व्हिडिओ टाकायला, संकेतच्या लग्नाचे खूप व्हिडिओ चालले, शॉर्ट पण चालले, त्याच्या मोठ्याही व्हिडिओ चालले. आणि त्याच्यानंतर मग मी पुढे कोकणातल्या व्हिडिओ बेसिकली टाकत गेलो. आम्ही पर्यावरची पार्टी वगैरे अशा खूप सुंदर सुंदर व्हिडिओ टाकत गेलो. त्याच्यानंतर मग पुढे दहीहंडी मुंबईमध्ये आलो, दहीहंडीच्या व्हिडिओ टाकला. त्याच्यानंतर मग दहीहंडी झाल्यानंतर मग माझ्या फॅमिली फंक्शन त्याच्या सगळ्या एक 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 टप्प्याटप्प्याने व्हिडिओ टाकत होतो. काही व्हिडिओला रीच येत होती, काही व्हिडिओला रीच नव्हती येत. मी कोकणातला व्हिडिओ टाकले की त्यांना रीच चांगले बऱ्यापैकी यायची. त्याच्यानंतर मुंबईच्या पण व्हिडिओना बऱ्यापैकी रीच यायची. ते कसं असतं, ते गणित असतात, लोकांना कोणता कंटेंट आवडतो कोणता कंटेंट नाही आवडत ते आपण आता सांगू शकत नाही. पण आपण माझा एक प्रामाणिक प्रयत्न असतो की माझ्याकडून जास्तीत जास्त बेस्ट कसं देता येईल यासाठी मी नेहमीच प्रयत्न करतो की माझ्याकडून जेवढं चांगलं देता येईल त्यासाठी.
माझा नक्कीच प्रयत्न असतात. असा एकंदर हळूहळू टप्प्याटप्प्याने प्रवास चालू होता. सबस्क्राईब वाढत होते, वॉच टाईम वाढत होत होते. असा एकंदर टप्प्याटप्प्याने प्रवास माझा चालू होत होता. आणि मंडळी कसं आहे ना की यूट्यूबच्या पण काही क्रायटेरिया आहेत, त्याचे काही नियम आहेत, त्याचे काही अटी आहेत. त्या अटींना पूर्ण करूनच तुम्हाला हे सगळं हळूहळू चालू करावं लागतं. हे मला नंतर कळालं. त्याच्यानंतर मग हळूहळू टप्प्याटप्प्याने दीड हजार, हजार, दोन हजार, तीन हजार आणि आता मंडळी आपल्याला मला सांगायला खूप आनंद होतो आहे की आपल्या यूट्यूब चॅनलने जवळजवळ तीन हजार सबस्क्रायबर पूर्ण केले. आत्ता म्हणजे कमी कालावधीमध्ये जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचणारा आणि कमीत कमी व्हिडिओ टाकून जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचणारा हा यूट्यूब चॅनल आपला आहे. सो मला तुमचं खूप खूप अभिमान आहे. खरंच तुमचं धन्यवाद, मनापासून आभार. तुम्ही एवढं कमी वेळामध्ये एवढं भरभरून प्रेम दिलं त्याच्याबद्दल. अजूनही आपल्याला तीन हजारचा मोठा टप्पा गाठायचा, इकडेच थांबायचा नाही. आपल्या यूट्यूब चॅनलचा परिवार आहे तो मोठा करायचा. त्याचबरोबर मंडळी कसं आहे ना, मी मध्यंतरी आपल्या व्हिडिओ टाकले. सगळ्यात म्हणजे माझी सगळ्यात जास्त व्हायरल जाणारी व्हिडिओ म्हणजे ती दहीहंडीची शिवसाई गोविंदा पथक बोरिवली ईस्टमधला पथक आहे, त्या पथकाचे मी व्हिडिओ टाकले आणि ती जवळजवळ वीस हजार क्रॉस केले व लोकांनी बघितले. तिकडे छान मला रिस्पॉन्स मिळाला. त्याच्यानंतर मग आत्ताच आपल्या गणपतीतले व्हिडिओ म्हणजे शॉर्ट रील टाकली. आमचे पांडुरंग अण्णा आहेत ना शेतातले गावातील, त्यांच्या गणपतीच्या इथे महिला मंडळाने डान्स केला होता. म्हणजे प्राची, पूजा, मोनिका, आमची सोनाताई, त्याच्यानंतर मग आदू, म्हणजे फॅमिली, आमची सगळी संपूर्ण फॅमिलीच आहे. या फॅमिलीने महिला मंडळाने छान असा, त्याच्यानंतर काकी छान असा बाला डान्स केला होता. तो बाला डान्स मी यूट्यूबला टाकला आणि असं छान रिस्पॉन्स मिळाला त्या रीलला. जवळ अठ्ठ्याऐंशी हजार व्ह्यूज आले त्या शॉर्ट रीलला. तर तिकडे तो एक माझा व्हिडिओ टर्निंग पॉईंट ठरला. त्याच्याने सबस्क्रायबर वाढले, वॉच टाईम वाढला. त्या ह्या दोन व्हिडिओने मला छान रिस्पॉन्स दिला आणि बाकीच्याही व्हिडिओ आल्या, पण ह्या ब व्हिडिओने बऱ्यापैकी मला रीच दिलं, बऱ्यापैकी अकाउंटला माझे सबस्क्रायबर आले आणि तो खूप छान झाला व्हिडिओ. तुम्ही जर पाहिलं नसेल आवर्जून पहा. सगळ्यामध्ये पांडुरंगांचा म्हणजे आमच्या घरचाच गणपती, त्या गणपतीचा व्हिडिओ त्यांनी केला होता आणि छान व्हिडिओ त्यांनी केला आणि त्या रिस्पॉन्स पण छान आला. हे म्हणजे कसं नाही, ह्या सगळं हळू यूट्यूब चॅनल चालू करत असताना मला घरच्यांचं, त्याच्यानंतर माझ्या गावातील मित्रांचं, सगळ्या कॉलेजमधल्या शाळेतील मित्रांचं, आजूबाजूतील मित्रांचं, माझ्या फॅमिलीमधल्या सगळ्यांचा छान रिस्पॉन्स मिळाला. आणि कसं एक एक जसे व्हिडिओ टाकत होतो, काही लोक शे ग्रुपला शेअर करायचे, काही लोक स्टेटसला ठेवायचे, प्रत्येकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करायचे. त्यामुळे त्यांचंही मनापासून आभार. त्यांनी पण खूप मला सपोर्ट केलं. गावातील असं मी सगळ्यांनी सपोर्ट केलं. त्याच्यामुळे कोणाचं स्पेसिफिक असं नाव घ्यायला घेतलं घेऊ शकत नाही, म्हणजे सगळ्यांनीच मला जेवढी मदत करता येईल तेवढी मदत केलेली आहे. अजून पण स्टेटस ठेवतात, बरेचसे लोकं माझे स्टेटस ठेवतात, त्याच्यामुळे त्यांचे पण मनापासून आभार. असंच प्रेम तुमचं राहू द्या, असंच माया राहू द्या.
आणि म्हणजे हे काय काय क्रायटेरिया जसं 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 पुढं करत होतो तसं तसं शिकत होतो, काही गोष्टी नव्याने होत होत्या. आणि मुख्य माझं यूट्यूब चॅनल चालू करण्याचं किंवा व्हिडिओ पोचवण्याचा मुख्य माझा उद्देश हेच होता की जे आहे ते आहे बाबा, मी अशा पद्धतीनं राहतो तर राहतो. ते काहीतरी मग यूट्यूब समोर जाण्यासाठी काहीतरी नवीन कपडे घाला, मग काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न करा किंवा काहीतरी करा, ते मला बिलकुल पटत नाही. जे आहे ते आहे. मी असं बोलतो तर बोलतो, मी असं सांगतो तर सांगतो, बाबा माझ्याकडे आहे ते आहे. आता मी काही खोटं काहीतरी वेगळंच बोलण्याचा प्रयत्न करेन आणि तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन, ते त्याच्यामध्ये मजा नाही. जे आहे ते आहे. फॉर एक्झाम्पल, मी शेतात बसून जेवतोय, शेतात बसून किंवा कुठेही म्हणा, घरात बसून जेवतोय आपल्या केळीच्या पानावरती, पण ते शूट करण्यासाठी मस्त की चांदीचं चमचमीत चमचमीत असा व्यवस्थित धुतलेला स्टीलचं ताट घेतला आणि लोकांना आवडण्यासाठी सगळं व्यवस्थित केलं, तर ते मला कुठेतरी नाही पटतं. बाबा जे केळीच्या पानामध्ये होतं तर केळीच्याच पानामध्ये जेवतोय, तेच मला लोकांपर्यंत पोच पोचवायचं आहे. म्हणजे काहीतरी वेगळं दाखवायचं किंवा काय करायचं हे नाही. आता बऱ्याचशा वेळा तुम्ही व्हिडिओ बनवत असतो आणि असं म्हणजे म्हणजे बऱ्यापैकी माझं असं असतं की आहे ते आहे, म्हणजे हा शर्ट घालायचा आणि शूट करायचं वगैरे, तिथला शर्ट कुठं तरी टाकला आणि शूट केलं. म्हणजे माझी बहीण आहे छोटी, तिला ड्रेसचा खूप बऱ्याचशा गोष्टी तिच्या आहेत. म्हणजे दादा तू हा टी शर्ट सारखा सारखा घालतो, हा टी शर्ट काय वेगळा घाल, काहीतरी वेगळं दिसू दे. म्हटलं बाबा ते बघते ती तू. त्या माझा उद्देश हे नाही आहे की लोकांना टी शर्ट दाखवून किंवा हे दाखवून किंवा ते दाखवून. हां, आता प्रत्येकाच्या सोयीप्रमाणे, प्रत्येकाच्या कुवतीप्रमाणे प्रत्येकजण घालतो, पण माझं आहे की बाबा नाही हा आहे ना आहेच. पण तिचं म्हणणं होतं काहीतरी वेगळं घाल, हे घाल. तिला ड्रेस सेन्स खूप आहे की वेगवेगळ्या ड्रेसचं खूप तिला क्रेज आहे, तर तिचं म्हणणं असतं की वेगळं घाल. म्हटलं ठीक आहे, प्रत्येक वेळेला पण पॉसिबल होत नाही, पण जेव्हा शक्य होतं तेव्हा मी ते करतो असं. आणि म्हणजे अशा बऱ्याचशा गोष्टी या यूट्यूब चॅनलच्या प्रवासामध्ये अप अँड डाऊन, जशी म्हणतात ना, एखाद्या आपण चांगलं काम करण्यासाठी एखादं करत असतो त्यावेळेला चांगलं काम करता करताना आपण नेहमी चांगलं करण्याचा प्रयत्न करतो, पण जसं जशी चांगली बाजू असते तशी वाईटही बाजू असते. म्हणजे काही लोकांचं असं म्हणणं होतं की त्यावेळेला हे काय आहे, कसं आहे, कशाला करतो वगैरे, पण म्हटलं ठीक आहे, मला माझ्याकडून माझ्याकडून जेवढं होईल तेवढं मी चांगलं देण्याचा प्रयत्न करेन, बाकी let see. तसंच मी नवीन जर कोणी यूट्यूब चॅनल वगैरे चालू करत असेल तर त्यांना मी सांगेन की आवर्जून तुम्हाला जर खरंच आवड असेल, करायचं असेल तर करा, चांगली गोष्ट आहे. पण याच्यामध्ये खूप डेडिकेशन, कंटिन्युटी, पॅशनेट खूप राहणं महत्त्वाचं आहे. म्हणजे तुम्हाला अपग्रेड राहावं लागेल, तुम्हाला काय चालू आहे मार्केटमध्ये, कसं चालू आहे, काय चालू आहे. किंवा काही लोकं कसे यूट्यूबवर येतात, दहा व्हिडिओ बनवतात, अरे मला रिस्पॉन्स येत नाही, मला कसं करू. खरंच दहा व्हिडिओमध्ये नाही ना, खरंच खूप लोकं आहेत यूट्यूबवरती ज्यांचे इन्स्पिरेशन्स तुम्ही स्टोरी पाहिलं तर त्यांना जवळजवळ पाचशे व्हिडिओ बनवले तरी रिस्पॉन्स नव्हता. मग त्यांचं हळूहळू कुठेतरी चॅनल ग्रो होत गेलं, काही गोष्टी शिकायला मिळाल्या. शंभर आपले पन्नास किंवा दहा किंवा वीस व्हिडिओ बनवून जर तुम्ही थकत असाल तर मग पुढे तर खूप लांबचा पल्ला गाठायचा. त्यामुळे नवीन येत असाल तर त्याने विचार करा, याच्यात वेळ देता येईल का, डेडिकेशनने काम करता येईल का, आपल्या कंटेंट लोकांपर्यंत पोहोचेल का, तर तसं करू शकतो का, तरच या. नंतर कुठेतरी चार पाच व्हिडिओ बनवायचे आणि नंतर शांत बसायचं, ते तर मला तर नाही पटत आहे. चॅनल चालू केल्यानंतर बऱ्याच अनेक प्रॉब्लेम्स येतात, संकट येतात, त्या संकटातून आपल्याला मार्ग काढून आपल्याला कंटिन्यू करायचं असतं. मी पण बऱ्याच वेळा म्हणजे ज्यावेळेला यूट्यूब चॅनल चालू केलं होतं त्यावेळेला म्हणजे खूप चुका व्हायच्या माझ्याकडून, म्हणजे खरंच मला काय कळायचं नाही, व्हिडिओमध्ये काहीतरी प्रॉब्लेम यायचा किंवा काहीतरी व्हायचं, पण तीच व्हिडिओ मी जवळजवळ चार ते पाच वेळा एडिट करायचो, कंटाळायचो अक्षरशः. पण पण मी म्हटलं नाही, आपल्याला करायचं म्हणजे करायचं आहे. मग ते चार पाच वेळा म्हणजे जवळजवळ विचार करा ना, दहा मिनिटाची किंवा पंधरा मिनिटाची ती व्हिडिओ आपण रेंडर मारली, पूर्ण ओके झाली आणि त्याच्यानंतर आपण चेकिंगला तो अरे यार हे काय झालं, मग ती व्हिडिओ परत एडिट करा, परत रेंडर मारा, परत पोस्ट करा. बऱ्याच वेळेला ते एडिटला प्रॉब्लेम झाला तर बऱ्याच वेळा पोस्टलाही प्रॉब्लेम झाला होता. पण त्या त्याच्यामधून मी हार मानली, मी कंटिन्यू करत गेलो करत गेलो करत गेलो. मग त्या गोष्टी मला उमगायला लागल्या, कळायला लागल्या, अच्छा इकडे प्रॉब्लेम येतो, ह्या गोष्टीमध्ये आपल्याला सुधारणा केल्या पाहिजे, या अच्छा इथे व्हॉइस आपल्याला थोडंसं जास्त पाहिजे, इथे म्युझिक पाहिजे. ह्या गोष्टी जसं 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 मी पुढे अप अपग्रेड होत गेलो तर तसं तसं मला कळत गेलं की याच्यामध्ये काय करायला पाहिजे, नेमकं कसा रिस्पॉन्स येतील किंवा ऑडियन्सपर्यंत कसं जाईल, सगळ्या मला हळूहळू गोष्टी उमगायला लागल्या. यूट्यूबच्या चॅनलचे क्रायटेरिया कळायला लागले, म्हणजे हजार सबस्क्राईब करावं लागतं, चार हजार वॉच टाईम करावं लागते. त्याच्यानंतर मग पुढे गेल्यानंतर काही ज्या दुसऱ्याही नियम आहेत ते हळूहळू जसं जसं आपण टप्प्याटप्प्याने पुढे जातो तसं तसं आपल्याला कळायला लागतं. ह्या या गोष्टी हळूहळू मी शिकत गेलो आणि बरेचसे प्रॉब्लेम्स येतच होते, म्हणजे अजूनपर्यंत पण येतात कधी व्हिडिओ अपलोड करताना किंवा काय. मग मी ते व्हिडिओ अपलोड करताना किंवा काय प्रॉब्लेम आहे तर डायरेक्ट यूट्यूबला सर्च करतो की काय हे, त्याचं सोल्युशन कसं असेल काय. आणखी तेवढं माझ्या आजूबाजूच्या परिसरामध्ये तसं यूट्यूबर कोणी बिलकुल म्हणजे माझ्या इकडचं म्हणायला गेलं तर तसं नाहीच आहे कोणी. तर त्याच्यामुळे मी असं पटकन कोणाला फोन करून विचारू शकत नाही की बाबा असं असं दादा प्रॉब्लेम झाले तर कसं सोल्युशन काढू शकतो, कोणीच नाही तिकडं. तर त्याच्यामुळे मी यूट्यूबला रिसर्च करतो काय करू शकतो काय नाही, त्याच्यामध्ये मग आम्ही आम्ही माझ्या पद्धतीने सोल्युशन काढण्याचा प्रयत्न करतो. असं सगळं एकंदर प्रवास आहे. आणि म्हणजे जसं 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 पुढे आता माझा यूट्यूब चॅनल असा हळूहळू ग्रो होत चालला आहे, जसं हळूहळू व्हिडिओ टाकत आहे. मला बेसिकली कोकणातल्या बऱ्याचशा गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचवायच्या आहेत, पण कसं आहे मुंबईत राहतो, सारखं सारखं गावी जाणं पॉसिबल होत नाही. पण ज्यावेळेला गावी जाणं पॉसिबल होईल त्यावेळेला नक्कीच मी तुम्हाला चांगले कंटेंट तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन. नक्कीच जे सत्य आहे ते तुमच्यापर्यंत चांगला बेस्टचं बेस्ट मी देण्याचा प्रयत्न करेन. असं नाही की वेगळंच काहीतरी आहे आणि वेगळंच काही दाखवतो, नाही, जे सत्य आहे ते सत्यच दाखवण्याचा तुम्हाला प्रयत्न करेन.
सो म्हणजे तुम्ही जर आत्तापर्यंत जसा रिस्पॉन्स दिला तसाच पुढेही रिस्पॉन्स द्या. आपला तीन हजारचा जो टप्पा आपण क्रॉस केला आहे तो अजून मोठा होऊ दे. आपल्या मित्रपरिवार, आपल्या मित्रमैत्रिणींना सगळ्यांना व्हिडिओ शेअर करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. आणि म्हणजे हा थोडासा व्हिडिओ लॉंग झाला असेल, तुम्ही कंटाळला असेल, तर खरंच हा जे नवीन आहे यूट्यूब त्यांना चालू करायचं आहे किंवा जे आपले यूट्यूब चॅनलचे खरंच जे व्ह्युअर्स आहेत त्यांना थोडंसं माहिती देण्यासाठी हा व्हिडिओ केला होता. आणि कसं आहे, आता जे व्हिडिओ करतो त्यांना छान रिस्पॉन्स येतो आहे. म्हणजे फॉर एक्झाम्पल आता हा त्या दिवशी मला सुजितदादाने फोन केला होता, सुजित राणे म्हणून मनसेचा. त्याने सहज फोन केला आणि मला म्हटलं की समीर तुझ्या व्हिडिओ वहिनी पाहतात, म्हणजे त्यांच्या मिसेस आहेत सुजितदादाच्या, त्या पाहतात, त्यांनी त्या म्हणजे सुजितदादाला सांगतात की अहो यांचा व्हिडिओ आला आहे. मग तो म्हणतो की नंतर पाहतो म्हणून, म्हणजे स्वतःहून फोन करून सांगतात किंवा व्हिडिओ पाहतात, बघतात आठवण. ह्याच्यामध्ये एक आनंद वेगळाच असतो. म्हणजे मी जे काम करतोय ते लोकांपर्यंत पोहोचतंय, लोकांना आवडतं, याच्यामध्येच माझी खुशी आहे. त्याच्यानंतर मग आत्ताच पगुताई, आता तिचं डिसेंबरमध्ये लग्न आहे, तिच्या पण आता मी गेलो तिला भेटायला तेव्हा ती मला म्हटली की तिच्या घरचे जे आहेत मिस्टर आहेत तर त्यांच्या घरी व्हिडिओ पाहतात, त्यांच्या जर साखरपुडा झाला, साखरपुड्याचा मी ब्लॉग टाकला, ते पाहतात, छान होतं आहे, रिस्पॉन्स चांगला येतो असं ते सांगतात स्वतःहून. तर मला पण कुठेतरी असं सॅटिस्फाय होतं की बाबा मी कुठेतरी या व्हिडिओ बनवतो, ह्या लोकांपर्यंत पोहोचतात. काही म्हणजे व्हॉट्सअपला मेसेज करतात, स्क्रीनशॉट करतात, व्हिडिओ पाठवतात की बाबा तुझे व्हिडिओ पाहतोय. म्हणजे हे आपण केलेलं समाधान आहे, आपण कुठेतरी काहीतरी चांगलं करतोय, हे लोकांपर्यंत पोहोचतंय, त्यांना आवडतं आहे, हे एक सॅटिस्फाय होतं. मग अजून याच्याने अजून एक प्रेरणा मिळते. बऱ्याचशा त्यांचे कमेंट्स येतात की छान आहेत व्हिडिओ. राहुल पाटील, त्याच्यानंतर रीनाच्या, ह्या नेहमी यांच्या कमेंट्स असतात, खरंच खूप छान आहे. ह्या तुमच्या सगळ्या कमेंट्स वाचतो असं वाटतं तसं की नाही वाटत, पण कमेंट्स वगैरे वाचतो. इंस्टाग्रामला आहे, ते इंस्टाग्रामला पण फॉलो करा, म्हणजे Sam Safarnama Vlog Instagram page आहे, तिकडे तुम्ही फॉलो करा. मी तिकडे बरेचसे अपडेट टाकत असतो. तुम्ही कमेंट करा, इंस्टाग्रामला फॉलो करा, आपण नक्कीच टचमध्ये राहू आणि जेवढा मला बेस्ट देता येईल तेवढा मी बेस्ट देण्याचा प्रयत्न करेन. काय तुमच्या जर काही छोट्या मोठ्या जर यूट्यूबच्या रिलेटेड अडचणी असेल तर त्याच्या माझ्याकडून सुटण्यासारखी असेल तर मी तुम्हाला नक्कीच त्याच्यामध्ये हेल्प करेन, गाईडलाईन करेन, जेवढं मला शक्य होईल तेवढं. तसं तेवढं तर करूच शकतो मी आपल्या ह्याच्यासाठी. आणि मुळात मी कोकणातला असल्यामुळे माझं कोकण प्रेम आहेच, ऑलवेज राहणार आणि नेहमीच कोकणावरती मुंबईत जरी स्थलांतर झालं असलं तर कामानिमित्त तरी मग कोकणावरती प्रेम राहणार. सो असं एकंदर प्रवास आहे मंडळी. कसं आहे ना, कोणतंही क्षेत्र म्हणा, तुम्ही यूट्यूबचं म्हणा किंवा दुसरं कोणतंही क्षेत्र म्हणा, तुम्हाला अप अँड डाऊन येतातच. सुरुवातीच्या काळामध्ये, कठीण काळामध्ये थोडी मेहनत घ्यावी लागते, थोडी कसरत घ्यावी लागते. बऱ्याचशा गोष्टी आपल्याला सहज शक्य होत नाही आणि कोणत्याही गोष्टी सहज शक्य झाल्या तर त्याचे आपल्याला क्रेडिट राहत नाही. त्याच्यामुळे सुरुवातीच्या काळात अप अँड डाऊन येतात.
थोडंसं डाऊन चालू होतं, त्या डाऊनफॉलमध्ये स्वतःला स्ट्रॉंग करून आपण आपली जर्नी कशी चांगली सक्सेसफुल करतो यासाठी लक्ष द्यायचं. असं जिचे जेवढे हंड्रेड पर्सेंट तुम्हाला जर पॉझिटिव्ह वाईब्स देणारे जेवढे लोक असतील तेवढे टेन पर्सेंट नेगेटिव्ह वाईब्स देणारे लोकही असतात आणि ते असायला हवीत. आपल्याला एक त्यांच्याकडून इन्स्पिरेशन मिळतं. सो त्या दोघांचं जम्बलिंग करून आपल्याला पुढचा आपला प्रवास टप्पा कसा गाठता येईल यासाठी प्रयत्न केले पाहिजे आपण. असं नाही की बाबा मला एका रात्रीमध्ये हे मिळालं ते मिळालं, नाही. आतापर्यंत ज्यांची सक्सेस स्टोरी जर तुम्ही जर पाहिली असेल तर त्यांची success story up and down up and डाऊनच आहे आणि नंतर कुठेतरी एक up and down up and down एक हाय लेवलवर तुमची स्टोरी गेलेली दिसेल. सो जर यूट्यूब चॅनल चालू करत असाल किंवा कोणत्याही क्षेत्रामध्ये उतरत असाल तर सुरुवातीच्या काळात आपण म्हणू शकतो गणाचे घावे सोसावेच लागतात, त्याच्यानंतरच कुठेतरी आपल्याला सुखाचे दिवस होतात. तसंच काहीसं आपल्या यूट्यूब चॅनलमध्येच आहे की सुरुवातीच्या काळात आपल्याला नवीन फॅमिली जॉ जॉईन करावी लागते, नवीन मित्र जॉ जोडावे लागतात यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून. पण ती आपली एकदा फॅमिली झाली की मग ती आपल्या आयुष्यभरासोबत राहते, ती फॅमिली मेमरीज आपल्या आयुष्यभरासाठी राहते. सो म्हणजे असा एकंदर माझा प्रवास आहे आणि काही आहेत क्रायटेरिया आहे, काही नियम आहेत, अटी आहेत, ते सगळं सगळं हळूहळू मी माझ्या पद्धतीने पूर्ण करण्याचा प्रयत्न करतो आहे. ते हळूहळू कशा पूर्ण होतील, काय होतील, त्यांचा एक वेगळा व्हिडिओ येईल तुमच्यापर्यंत. आणि मंडळी मी तुम्हाला एक वेगळा व्हिडिओ आणि कसं आहे ना मंडळी, मुळात यूट्यूब चॅनल चालू करण्यासाठी आपल्याकडे मोठा D S L R camera हवा, मोठा ट्रायपॉड हवा, मोठा व्हॉईस रेकॉर्डर हवा किंवा इतर इक्विपमेंटची ना खरंच गरज नसते. जर एकंदर पाहायला गेलं तर कसं आपल्याकडे जो छोटा स्मार्टफोन असतो त्या स्मार्टफोनमध्ये शूट करा सुरुवातीच्या काळामध्ये आणि जसं जसं हळूहळू तुमचं यूट्यूब चॅनल ग्रोथ होईल, तुम्हाला काही मिळण्याचा स्कोप होईल, यूट्यूबकडून काही इन्कम मिळेल, त्यावेळेला आपण खरेदी करू शकतो. मीही मुळात म्हणजे पहिला ज्यावेळेस यूट्यूब चॅनल चालू केलं त्यावेळेस माझ्याकडे ना कोणता D S L R camera होता, ना कोणता ट्रायपॉड होता, ना कोणता माईक होता. मी फक्त माझ्याकडे फोन होता, त्या छोट्याशा फोनमध्ये शूट, अजून पण त्याच फोनमध्ये शूट करतो आहे. त्या फोनमध्ये शूट करायचं फक्त एवढाच होता की सुरुवातीच्या काळामध्ये मी माझ्या फोनने शूट करायचं, नंतर मग बहिणीने नवीन फोन घेतला, तिचा फोन मला दिला, मग त्या तिच्या फोनमध्ये शूट करतो आणि काहीच नाही इन्व्हेस्ट केलं मी. आणि जेव्हा मला थोडंसं म्हणजे कळायला लागले काही गोष्टी की आपल्याला व्हॉईस रेकॉर्डसाठी जरा माईक हवा आहे, हा बघा हा माईक लावला ना, तो हा माईक मी परचेस केला. त्याच्यानंतर मग माईक परचेस केला आणि ट्रायपॉड घेतला. म्हणजे जास्त इन्व्हेस्टमेंट मी सुरुवातीच्या काळात केलीच नाही. जे आपल्याकडे आहे त्याच्यामधून कसं बेस्ट बेस्ट देता येईल ती ते मी देण्याचा प्रयत्न केला. आणि काही आपले देशी जुगाड असतात घरगुती, ते मी करण्याचा प्रयत्न केला. की तुम्हाला एक वेगळा व्हिडिओ येईल त्याच्यामध्ये दाखवेन मी कसे देशी जुगाड केले आणि काय काय केलं ते. आणि खरंच की झिरो इन्व्हेस्टमेंटमधून आपल्याला जेवढं बेनिफिट घेता येईल तेवढा आपण घेतला पाहिजे. कारण की असं नाही की मोठा डी एस एल आर हवा, ट्रायपॉड हवा, म्हणजे नाही म्हटलं डी एस एल आर घ्यायचं झालं तर एक सत्तर ऐंशी हजारचं डी एस एल आर, त्याच्यानंतर लेन्स आणि त्याच्यानंतर ट्रायपॉड घ्या, मग मोठा माईक घ्या, हे सगळं खर्चिक बाब आहे. आणि सुरुवातीच्या काळामध्ये हे थोडंसं घेणं आपल्या नवीन यूट्यूबरसाठी ते म्हणजे आपल्याकडे एकतर यूट्यूबकडून काही इन्कम जनरेट होत नसते किंवा काय नसते, तर त्याच्यामध्ये हे सगळं घेणं थोडंसं अवघडच आहे. त्याच्यामुळे जर तुम्ही पण चालू करत असाल तर काही झिरो म्हणजे झिरो इन्व्हेस्टमेंटमध्ये चालू करू शकता. आणि म्हणजे असं आहे एकंदर यूट्यूबचं हे सगळं. आणि त्याचबरोबर म्हणजे माझं जर आवडतं जर यूट्यूब जर जर चॅनलमधलं जर पाहायला गेलं तर koakani Ranmanus, Psycho Prashil हे म्हणजे दोन खूप आवडते. प्रशील तर खूप जबरदस्त आहे आणि koakani Ranmanus हे दोन्ही यूट्यूब चॅनल माझे आवडते आहेत. आणि खूप म्हणजे त्या दोघा दोघांकडूनही खूप काही शिकायला मिळतं. koakani Ranmanus पाहायला गेलं तर त्या दादाकडून एक वेगळं शिकायला मिळतं, म्हणजे निसर्ग कसा जपला पाहिजे, कोकणातला निसर्ग आपण कसं संवर्धन केलं पाहिजे हे शिकायला मिळतं. आणि प्रशीलकडून तर तो तर भाई सुसाटच आहे, त्याच्याकडून पण बरंच काही शिकायला मिळतं. डर के आगे जीत आहे तसा तो भाई आहे. तो दोन माझे आवडते ब्लॉगर आहेत. त्याचबरोबर बाकीच्यांचेही व्हिडिओ मी पाहत असतो, पण प्रामुख्याने ह्या दोघांच्या खूप मला व्हिडिओ आवडतात. आणि आहे असं एकंदर. आणि मी बेसिकली माझा जन्म कोकणातला येळणे गावातील, आणि मी, माझी बहीण तेजू आणि माझे मम्मी पप्पा आणि आजी, आम्ही आता सगळे आता मुंबईमध्ये राहतो. ज्यावेळी फेस्टिवल वगैरे असेल तर त्यावेळेला आम्ही गावी जातो, म्हणजे गणपती म्हणा किंवा आमच्या गावातला मोठा थाटामाटात साजरा केला जाणार असतात मग जत्रा, त्यावेळेला आम्ही गावी जातो, सेलिब्रेट करतो. एकंदर असा परिवार आहे आणि प्लस फॅमिलीमध्ये मुंबईमध्ये राहतो, असं आहे एकंदर. आणि मंडळी कसं आहे ना, तुम्ही जर या क्षेत्रामध्ये येऊ इच्छुक असाल तर या क्षेत्रामध्ये खूप पहिलं डेडिकेशन हे महत्त्वाचं आहे, हे लक्षात घ्या. त्याच्यानंतर बाकीच्याच गोष्टी आहेत. हे की आपलं कामधंदा सांभाळून सगळं हे करायचं म्हणजे एक तारेवरची कसरत म्हटली तरी वावगं ठरणार नाही. घेऊन येईनच, काही सरप्राईज देणार आहे एलिमेंट्स वगैरे. सो तिथपर्यंत स्टे कनेक्ट आणि स्टे आपल्या यूट्यूब चॅनलवरती राहा. सो कसं आहे, मी म्हटलं की चला ना, आपण नेहमीच एक व्हिडिओ आपला बनवतो, तो आपण एक लोकांना सांगतो की इकडे जाऊया तिकडे जाऊया, पण काही आनंदाचे क्षण आहेत. आतापर्यंत प्रवास कसा झाला, कसं काय त्याचे प्रॉब्लेम्स आले किंवा काय झालं, म्हणजे प्रॉब्लेम्स तर आलेच पण त्याच्यातून बेनिफिटही झालं. बेनिफिट म्हणजे की यूट्यूब चॅनल लोकांपर्यंत पोहोचला. हे लोकांना तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा माझा खरंच प्रामाणिक उद्देश होता की चला ना आपण आपल्या फॅमिलीसोबत शेअर केलं पाहिजे काहीतरी गोष्टी. सो तसा एकंदर म्हटलं की आता एक वर्ष झालंच आहे आपलं यूट्यूब चॅनल, ते तुमच्यासोबत शेअर करावं. सो मंडळी, तुम्ही सगळ्यांनी आपल्या यूट्यूब चॅनलला Sam Safarnama Vlog YouTube चॅनलला जसं प्रेम करताय तसं अजून जोरात प्रेम करा आणि आपलं चॅनल जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. मित्रमैत्रिणी, परिवार सगळ्यांसोबत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. माझ्या जेवढे बेस्ट देता येतील तेवढं मी तुम्हाला बेस्ट देण्याचा प्रयत्न करेन. सो मंडळी, आपण पुन्हा एकदा भेटूया नवीन विषय घेऊन, नवीन चर्चा करण्यासाठी. तोपर्यंत tata, bye bye, take care, काळजी घ्या सगळ्यांनी. आणि.